ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आपण घरच्या घरी सोमवारची पूजा कशी करायची ते आपण बघतोय, कारण मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी असते आणि गर्दी असल्या कारणाने आपली पूजा निवांत होत नाही आणि निवांत पूजा व्हावी सोमवारच्या दिवशी तर हे प्रत्येकालाच पाहिजे असतं. परंतु आपण कोणी जॉब वर्कर असाल किंवा गृहिणी असाल किंवा लहान लेकरं घरात असतील किंवा मग घरात एकटे आपण असू किंवा म्हातारी माणसं घरात असतील आणि एखाद्या आजी असतील की त्यांना जाणं शक्य नाही, तर अशांसाठी आपण आज घरी कशी पूजा करायची श्रावण सोमवारची ते बघतोय. तर ह्या ठिकाणी घरातलाच नंदी महादेव मी घेतला आहे. तुमच्याकडे नंदी आणि महादेव बाबा दोन्ही जर असतील तर दोन्ही तुम्ही घेऊ शकतात. आणि ह्या ठिकाणी नंदी महादेव ताटात मी काढून घेतले. त्याच्या आधी आपण सुपारी स्वच्छ धुवून सुपारी आपण गणेशाच्या रूपाने तिला आपण स्थापित करायची आहे. तुमच्याकडे जर नागवेलीचं पान असेल तर त्याच्यावर सुपारी अंथरा, नाही तर मग बेलाच्या पानावरही ठेवली तरी चालते. आणि याला स्वच्छ धुवून घ्यायची. आधी स्वच्छ धुवून घेतली होती, नंतर त्याला दूध तुपाने पंचामृताने स्नान करून गणेशाची छान पूजा केली. लाल फूल वाहिलं. साधी सोपी पूजा करायची आहे, विधिवत अशी काही पूजा करायची नाही आहे. मात्र हे करत असताना गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती स्तोत्र म्हटल्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा एवढं जरी म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला शंभू महादेवाची छान आंघोळ करायची आहे. आधी आपण साखरेने स्वच्छ शंभू महादेव धुवून घ्यायचे आहेत, नंदी बाबा धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने साखरेच्या दाण्यांनी आंघोळ घालायची, त्याला स्वच्छ हे करायचं, नंतर दूध व्हायचं, पाण्याने स्वच्छ आंघोळ घालायची. अशा पद्धतीने न शंभू महादेव आणि नंदीबाबा दोघांना पण स्वच्छ आंघोळ घालायची आहे. अशा पद्धतीने सगळी पूजा आपण व्यवस्थितरित्या करणार आहोत. तर हे करत असताना ओम नमः शिवाय म्हणा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या दोन्ही मंत्रापैकी एका मंत्राचा जप करा. अशा पद्धतीने शंभू महादेव स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि त्यांना आपण एका पाटावर स्थापित करणार आहोत. ह्या ठिकाणी छान लाल कपड्याने आपल्याला ते पुसून मग स्थापित करायचे आहेत. आंघोळ झाली, कारण की आपली ही जी पिंड असते ही काही स्थापित पिंड नसते, ही आपली सेपरेट आपण घेतलेली पिंड असते, म्हणून ती आपण एका जागेवर तिला विराजमान करायची आहे. आणि छान अष्टगंधाने त्रिकुंड आपल्याला काढून घ्यायचा आहे. वरती आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, अशोक सुंदरीच्या जागेवर लावायचा आहे, नंतर महादेवाला, नंतर नंदीबाबाला आणि मग त्यानंतर आपण पार्वती मातेला. अशा पद्धतीने अष्टगंध लावून अशोक सुंदरीच्या जागेवर हळदी कुंकू व्हायचं आहे. कार्तिकेय गणपती यांची यथोचित पूजा करायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. देवा, आम्ही ही साधी भोळी तुझी पूजा करत आहोत, ती स्वीकार करावी. गणेशाला ज्या ठिकाणी गणपती पिंडीवर पण विराजमान आहे, कारण की आपण ज्यावेळेस उत्तरेकडे पिंडीचं तोंड करतो त्यावेळेस आपल्या उजव्या हाताला गणपती विराजमान आहेत, तर तिकडच्या साईडला कार्तिकेय विराजमान आहे. जिथे आपल्या पिंडीने आकार घेऊन जलाधारी तयार झाली त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं स्थान आहे. म्हणून त्या गणपती बाप्पाला माझी पिंड छोटी असल्यामुळे आपण दुर्वा वाहून घेतल्या आहेत. नंदी बाबाला फूल, बेलपत्र जेही काही असेल ते तुम्ही मनोइच्छित मनोभावे व्हायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही छान पूजा करून घ्यायची आहे. सगळी पूजा झाल्यानंतर आता गणपतीला जास्वंदाचं फूल असेल तर ते व्हायचं आहे. आणि आता आपण ही सगळी पूजा झाल्याच्या नंतर बेलपत्र वाहणार आहोत. बेलपत्र वाहत असताना आपण जे एकशे आठ शंकराची नावं आहेत, म्हणजे ओम शंकराय नमः, ओम खटवांगे नमः, गंगाधराय नमः, ही जी नावं आहेत जे की आपलं श्रावण महिन्यातील पूजेचं पुस्तक असतं त्याच्यामध्ये हे सगळे मंत्र आहेत. जर ते तुमच्याकडे नसतील तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून एकशे आठ बेलाची पानं व्हा. जर एकशे आठ बेलाची पानं तुमच्याकडे नसतील, जेवढी बेलाची पानं असतील तिथून पुढे अखंड तांदूळ आपल्याला निवडून घ्यायचा आहे. म्हणजे एकशे आठ त्या तांदूळ किंवा मग बेलपत्र भरलं पाहिजे. जर तुमच्याकडे अकरा तिरवण्या किंवा मग पाच तिरवण्या किंवा आठ तिरवण्या बेलाच्या असतील आणि उरलेला सगळा तुम्ही तांदूळ घेऊ शकतात. म्हणजे तांदूळ आणि बेल दोन्ही मिळून तुम्ही एकशे आठ वाहू शकतात. आता ह्या ठिकाणी ह्या पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे ती तांदळाची, तर आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची. तर शिवामूठ कशी व्हायची ते आपण बघतोय. ह्या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे आणि ती प्लेट आपण एका ठिकाणी ठेवून घेतली आहे. मंदिरात जर आपण ही शिवामूठ वाहिली तर खूप पायंदळी येते. शिवामूठ वाहताना आपल्याला काय बोलायचं आहे, शंभू शंभू महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, नावडती होती ती आवडती करा आणि माझी शिवामूठ स्वीकार करा असं म्हणायचं आहे. आणि अंगठ्याच्या साह्याने महादेवाला दोन दाणे वाहून ती शिवामूठ उलट्या हाताने ज्या पद्धतीने आता ह्या ठिकाणी वाहिली आहे त्याच पद्धतीने तीन वेळा तुम्हाला शिवामूठ वाहून तीन वेळा तुम्हाला हे म्हणायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणून चुकले असेल ते क्षमस्व असावे, पदरात घ्यावे भोलेनाथा आणि माझ्यावर कृपादृष्टी व्हावी, माझं परिवार सुख शांती समृद्धी ऐश्वर वैभव मला लाभू दे आणि अशीच तुझी सेवा अविरत माझ्याकडून होऊ दे ही प्रार्थना करायची आहे. ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि छान धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आणि खडीसाखर असेल तर खडीसाखरेचा भोलेनाथाला नैवेद्य दाखवा. दोन दाणे वाहून द्यायचे आहेत.
आणि अशी षडोपचार व्यवस्थित पूजा करायची आहे. ही जी शिवामूठ आहे ही देवा ब्राह्मणाला कोणालाही तुम्ही देऊ शकतात. अशा पद्धतीने शिवामूठ आपल्याला वाहून घ्यायची आहे. पुढच्या सोमवारी कुठली शिवामूठ आहे ते मी तुम्हाला नक्की सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सेकंडपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आरती करा. लवतत्री विकाळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून या निर्मळ वाहे जोजोळा जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा अशी आरती म्हणून छान सगळे छुती पूजा करा. जर तुम्ही बेलवात केलेली असेल तर ती बेलवातसुद्धा लावा. बेलवात पूर्ण सम झाल्यानंतर तिच्यामध्ये दूध टाकून तिला शांत करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं.